नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून एक पौष्टिक हेल्दी असा Paratha करणार आहोत. तर हा Paratha करायला अजिबात वेळ लागत नाही आणि खूप कुरकुरीत खुसखुशीत असा हा Paratha बनतो. तुम्ही टिफिनसाठीही अगदी झटपट हा Paratha सकाळी बनवू शकता. तर हा Paratha बनवण्याकरता इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर हे पीठ वाटीमध्ये भरताना थोडंसं दाबून असं भरलेलं आहे आणि हे पीठ जर तुम्ही मेजरिंग कपने मोजलं तर ते मोठ्या कपानं एक कप एवढं भरतं आणि एवढ्या पिठापासून आपले तीन पराठे तयार होतात. तर पीठ तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती पराठे बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही पीठ घ्यायचं आहे. तर ह्या पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि एक पळी तेल एवढं टाकलेलं आहे, म्हणजे एक टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे क पीठ आपल्याला अगदी मऊ चपातीला जशी आपण कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पातळ असं हे पीठ बनवायचं नाही. आणि हे पीठ मळल्यानंतर आपण एक पाच ते दहा मिनटं याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर याच्यावर आपण झाकण ठेवून हे पाच मिनटं किंवा दहा मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत आता इथं आपण काही मसाले काढून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथं मॅगी मसाला घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा अर्धा चमचा एवढे मी मसाले घेतलेले आहेत. काही मसाले कमी किंवा काही मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण कमी जास्त करू शकता. तसंच अर्धा चमचा एवढा सांबर मसाला घेतलेला आहे, जो आपण वरणाकरता वापरतो. आणि चाट मसाला घेतलेला आहे. तर चाट मसाला इथे मी फक्त एक टीस्पून एवढा घेतलेला आहे. आणि एक अर्धा चमचा एवढं धनेपूड आणि अर्धा चमचा एवढं जिरेपूड घेतलेला आहे. आणि आपण नेहमी भाजीला जे लाल तिखट वापरतो ते लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे आणि एक टीस्पून एवढी हळद घेतलेली आहे. तर हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर मीठ खूप जास्त टाकायचं नाही आहे, कारण मसाल्यामध्ये आणि तिखटामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे अगदी दोन तीन चिमूटभर एवढं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. हे सगळे मसाले आता एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपले हे मसाले तयार झालेले आहेत. तर आता आपण कणिक मळून घेणार आहोत परत एकदा. तर आता याच्यावर मी थोडंसं तेल टाकून हे पीठ परत एकदा मऊ करून घेणार आहे. त्यामुळे प पराठे अगदी छान मऊ कुरकुरीत असे होतात. आता याचे आपण तीन भाग समान भाग करून घ्यायचे आहेत.
अगदी आपण चपातीला ज्या पद्धतीने पीठ पिठाचे गोळे करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कणकेचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता त्याला पराठ्याला लाटताना पीठ लागणार आहे, त्यामुळे थोडंसं पीठ मी इथं काढून घेतलेलं आहे. आता आपलं सगळं साहित्य तयार झालेलं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. तर सुरुवातीला ह्या कणकेला थोडंसं पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर हा Paratha तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटा मोठा कशाही पद्धतीने बनवू शकता. आता तुम्ही याची जाडी बघू शकता. तर आता ह्या चपातीला सगळ्यात अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही याला बटरही लावून घेऊ शकता किंवा तूपही लावून घेऊ शकता. तर मी ह्या चपातीला खाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं मी शेंगदाण्या तेलाचा वापर केलेला आहे. आता तेल लावून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाला परत एकदा हाताने छान मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावर अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. तर याच्यावर हा मसाला तुम्हाला कितपत आवडतो, म्हणजे जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मसाला टाका आणि कमी आवडत असेल तर कमी टाका. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हा मसाला जास्त किंवा कमी टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपला टाकून झालेला आहे. तो मी अगोदर हाताने थोडासा असा पसरून घेत आहे एकसारखा आणि याच्यावर थोडीशी कसुरी मेथी आपण वरून बारीक करून टाकायची आहे. खूप जास्तही टाकायची नाही, कारण कसुरी मेथीचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे ती थोडीशीच टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतर बेलण्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आणि कसुरी मेथी ह्या चपातीला छान चिटकून बसतील आणि भाजताना ते बाहेर जास्त निघणार नाही. आता हे आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने. तर पूर्ण कडेपासून आपल्याला हा Paratha कट करायचा नाही आहे, तर फक्त मध्यभागामध्ये कट करून घ्यायचा आहे. कडेने अर्धा इंच Paratha आपण तसाच सोडून द्यायचा आहे, म्हणजे त्याला कट द्यायचा नाही. तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. आता तुम्हाला मी इथे दाखवते हे मी कशा पद्धतीने कट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता साईडला मी हे अर्धा इंच तसंच सोडून दिलेलं आहे आणि त्यानंतर मध्यभागामध्ये कट करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तर आता हा Paratha सगळ्या बाजूने अगोदर आपण थोडासा असा मोकळा करून घेऊया, म्हणजे आपल्याला तो गुंडाळताना सोपा जातो. तर आता हे अशा पद्धतीने हे सगळ्या पट्ट्या आपल्याला एकावर एक ठेवून गोल आकारात दुमडून घ्यायचा आहे आपल्याला ह्या पराठ्याला. आणि मग त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने मी याला गोल गुंडाळून घेतलेला आहे. आणि हे शेवटचं जे टोक आहे त्याला खालच्या साईडने इथं थोडंसं असं दाबून बसवून घ्यायचं आहे, म्हणजे लाटताना ते पदर सुटणार नाहीत. आणि याला परत एकदा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने आता हा Paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे लेयर्स एकमेकाला चिटकणार नाहीत, तर ते खूप असे मोकळे मोकळे होतील. तर हा Paratha अशा पद्धतीने आता लाटून झालेला आहे. मी हा खूप जाड नाही आणि पातळ नाही अशा पद्धतीने हा लाटून घेतलेला आहे. आता हा आपण भाजून घेऊया. तर आपण नेहमीप्रमाणे चपाती जशी भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हा Paratha भाजून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला कमी आचेवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, कारण याचे लेयर्स खूप असल्यामुळे आपल्याला हा कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो छानपैकी भाजला जातो. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले सगळे पराठे लाटून आणि भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे पराठे खूपच झटपट असे तयार होतात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा एक खूप चांगला पर्याय आहे. तर असे हे पराठे आपण टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतो. मुलं अगदी आवडीने हे पराठे खातात आणि पौष्टिक घटक पण त्यांच्या पोटामध्ये जातात, गव्हाच्या पिठापासून बनवलेले असल्यामुळे. आता ह्या पराठ्याला तुम्ही तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे लावून घ्यायचं आहे आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. भाजताना आपल्याला ते अगदी कमी आचेवर भाजायचे, त्यामुळे ते छान क्रिस्पी पण होतात आणि त्याचे लेयर्स पण खूप छान सुटतात, त्यामुळे ते कमी आचेवर भाजायचे आहेत. तर हे पराठे तुम्ही बटाट्याच्या सुक्या भाजीसोबत किंवा ग्रेव्हीच्या भाजीसोबतही खाऊ शकता आणि किंवा भाजी न बनवता हे सॉससोबतसुद्धा खूप छान लागतात, त्यामुळे झटपट असा हा नाश्त्याला पण आपण बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत असे हे पराठे झालेले आहेत आणि त्याचे लेयर्स पण खूप छान असे सुटलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळते आणि सगळ्यात अगोदर येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.